सर, पॉप्युलरचा नांगर तुम्ही कुठे घेतला?
भाळवणी.
भाळवणी गावामध्ये.
भाळवणी.
एस आर ऍग्रो इंडस्ट्रीज मध्ये. हा, तर सर, पॉप्युलरचे डीलर हे बहुतांश ठिकाणी असताना तुम्ही आमच्याकडे भाळवणीमध्येच का आलेत?
कारण तुम्ही सर्व्हिस चांगली देता आणि बहुतेक ठिकाणी आहे ना, कारण वॉरंटी गॅरंटी देते नाही. आता तुमच्याकडे जर घेतला तर आता आम्ही युट्यूब चॅनलला तुमचं बघतोय, तर तुम्ही सर्व्हिस चांगली देता. शेवटला मग काही झालं तर नांगराला. आणि बहुतेक ठिकाणी डुप्लिकेट भेटतात नांगर असं पॉप्युलर सांगून दुसरं नांगर देतात.
हा. तर सरांचं म्हणणं असं आहे का बऱ्याचशा ठिकाणी पॉप्युलरच्या नावाखाली फसवणूक होती आणि कमी रेटमध्ये बाकीच्या ठिकाणी नांगर भेटतात. तर आमचा म्हणजे एस आर ॲग्रो इंडस्ट्रीज भाळवणी, आमची सर्व्हिस चांगली आहे आणि त्याचबरोबर आमची सेवा आणि आम्ही ओरिजिनल पॉप्युलर नांगर देतो, कोणत्याही प्रकारची कस्टमरची फसवणूक नाही. तर मित्रांनो, आपला कृषी मित्र या नावाने चॅनल आहे. माझ्या शेतकरी मित्रांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशीच नवीन नवीन माहिती बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद साहेब, धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.